जर तुम्हाला खरंच शासकीय सेवेत यायचं आहे ना, तर इंस्टाग्राम किंवा अशा गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवण्यापेक्षा ना त्या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नाही पाहिजे. म्हणजे माझे आजी आजोबा पण बीएसएनएल मध्ये जॉबला होते त्या काळात आणि माझे जितके मॅटर्नल पॅटर्नल दोघं फॅमिलीमध्ये बरेच लोक शासकीय सेवेत आहे, म्हणून ती एक ओढ अगोदरच होती शासकीय सेवेत येण्याची. डिग्री करत असताना काही बॅकलॉग्स लागले होते आणि मी जॉब करत असताना डिग्री केली, त्यामुळे ते सगळं क्लिअर करणं खूप अवघड होतं, ते डिप्लोमाचे सब्जेक्ट किंवा डिग्रीचे.
बरं.
प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं महत्व खूप आहे आणि ते याच्यासाठी कारण ही एक्झाम कुठली एक्झाम घेतली स्पर्धा परीक्षेची अनप्रेडिक्टेबल असते. आपण प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनचा अभ्यास करून आपला एक्झाम कसा असेल हे थोडंफार प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करू शकतो. खरं अभ्यास करण्याची पद्धत अशी आहे की तो प्रश्न वाचल्यानंतर आतापर्यंत किती असे पॅरामीटर्स आहेत इलेक्ट्रिकलमध्ये आणि त्यांचे युनिट्स काय, हा त्या एका क्वेश्चनवरनं अभ्यासाची पद्धत असू शकते असं मला वाटतं. बऱ्याच स्पर्धा परीक्षा असतात, तर आपण असं म्हणतो की इंजिनियरला आज जॉब नाहीये, पण शासकीय सेवेत पण तेवढे जॉब अवेलेबल आहे, पण आपण प्रयत्नशील असलं पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा असंही होतं, जर पन्नास मार्क टेक्निकलचा पेपर आहे तर त्याच्यापैकी वीस पंचवीस क्वेश्चन हे पॉवर सिस्टीम मशीन मध्येच येतात. म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसचा जो पेपर पॅटर्न चेंज झालेला आहे की ते UPSC ला फॉलो करतायत की फर्स्ट पेपर जो आहे तुम्हाला राज्यसेवेच्या स्टुडंट सोबत कॉम्पीट करावं लागणार आहे. त्यावेळेस ज्यावेळेस मी एमएसचा एक अटेम्प्ट दिला सर, म्हणजे असं होतं की सिव्हिलला पन्नास मार्क्सचा कट ऑफ लागलेला होता, मला सेव्हन्टी मार्क्स होते, इतकी माझी मेहनत होती टेक्निकल बॅकग्राऊंड असताना पण.
बरोबर. हां.
ती एक पोस्ट मिळाल्याच्या आनंदापेक्षा ते जॉब लागण्याचं सुख खूप जास्त होतं, कारण पाच वर्षाचं कष्ट मी केलेलं होतं. म्हणजे माझ्यासाठी तरी नोकरीला लागण्याचीच खुशी जास्त होती. मुली आजकाल पापाच्या परीच असतात, माझ्या वडिलांना पापा मी त्यांचे अधिकारी असं म्हणण्याचा अधिकार आहे आज.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्स्पायर टॉक या कार्यक्रमामध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये जे मुलं आणि जी मुली यशस्वी होतात अशा लोकांच्या यशस्वी कथा आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो. त्यातलंच एक व्यक्तिमत्व तुमच्यासमोर घेऊन येतोय, नेहा मोरे मॅडम आहेत. महावितरणची जी परीक्षा झाली, जिचा निकाल जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये लागला, ज्याच्यामध्ये मॅडमची सहाय्यक अभियंता म्हणून निवड झालेली आहे. इन्स्पायर कडून मी मॅडमचं अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला अल्पपरिचय करून द्यावा.
Thank you sir. नमस्कार, मी सहाय्यक अभियंता नेहा काळू मोरे. मी मूळ नाशिकची आहे. माझं प्राथमिक माध्यमिक पूर्ण शिक्षण हे नाशिकमधूनच झालं. शासकीय तंत्रनिकेतन नाशिक येथून डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये मी माझी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग ही इलेक्ट्रिकलमधून पूर्ण केली. दोन हजार वीस पासूनच मी स्पर्धा परीक्षांचाच अभ्यास करत आहे. माझ्या कुटुंबाविषयी सांगायचं झालं तर माझी आई कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटल येथे गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहे. माझे वडील प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये कॅज्युअल्टी इन्चार्ज म्हणून काम करतात. माझी बहीण जिने स्पर्धा परीक्षांचाच अभ्यास केलेला होता, आज ती युको बँक येथे असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आणि माझा लहान भाऊ हा स्थापत्य अभियांत्रिकीत प्रथम वर्षात शिक्षण घेतोय.
मॅडम, तुम्ही आता तुमच्या कुटुंबाबद्दल सांगितलं, तुम्ही डिप्लोमा केला, त्यानंतर डिग्री केली.
हम्म.
तर तुम्हाला कुठेही नोकरी मिळाली असती तर तुम्ही स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय का घेतला?
हम्म. सर, असं होतं की शासकीय सेवेत आधीपासूनच माझ्या कुटुंबात बरेच लोक आहेत.
बर
म्हणजे माझे आजी आजोबा पण बी एस एन एल मध्ये जॉबला होते त्या काळात आणि माझे जितके मॅटर्नल पॅटर्नल दोघं फॅमिलीमध्ये बरेच लोक शासकीय सेवेत आहे, म्हणून ती एक ओढ अगोदरच होती शासकीय सेवेत येण्याची.
बर बर हम्म. हम्म.
आणि अजून एक मूळ गोष्ट अशी की मला डिप्लोमा डिग्री करत असताना काही बॅकलॉग्स लागले होते आणि मी जॉब करत असताना डिग्री केली, त्यामुळे ते सगळं क्लिअर करणं खूप अवघड होतं.
बर
ते डिप्लोमाचे सब्जेक्ट किंवा डिग्रीचे ते करत असताना असं होत होतं की बऱ्याच लोक मला हे बोलायचे की ते क्लिअर करणं शक्य नाहीये, तुला इयर ड्रॉप घ्यावा लागेल.
बर
पण एक प्रयत्न होते की इयर ड्रॉप लागू द्यायचा नाही, हुशार नसले तरी मी जिद्दी होते, ते पूर्ण करायचंच ह्या वर्षात आणि मी ते करू शकली.
बर हम्म.
मी ॲट ए टाइम तेरा सब्जेक्ट एका वेळेस क्लिअर केलेले आहेत, त्यामुळे ते तेरा subject at a time me clear करू शकले, दोन सेमिस्टर आणि तीन बॅकलॉगचे सब्जेक्ट. आणि मग त्याच्यामुळेच कळालं की आपण ही पायरी क्रॉस करू शकतो. आणि एका ॲस्पिरंटमध्ये ज्या क्वालिटीज असायला हव्या अभ्यास करताना, की तुम्ही सोशल मीडियापासून कम्प्लिटली दूर राहू शकाल, डिसिप्लिनमध्ये राहू शकाल, किंवा मोस्ट इम्पॉर्टंट आपण जे म्हणू की तुमच्यात पेशन्स पाहिजे या गोष्टीत.
हम्म.
मी एका सहा महिने कंटिन्यू पिरियडमध्ये अभ्यास केलेला होता डिग्रीचा, त्यामुळे एक आयडिया नक्कीच आलेली होती की मी स्पर्धा परीक्षेत ज्या ॲस्पिरंटच्या क्वालिटीज आहेत त्या माझ्यात आहेत आणि म्हणूनच मी तेव्हापासून शासकीय सेवेचा अभ्यास चालू केला.
मॅडम, तुम्ही आता बोलताना एक खूप छान वाक्य बोललात की मी तितकी हुशार नसली तरी मी जिद्दी होते.
जिद्दी होते.
स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही फार हुशार असावे लागता की तुम्ही असे ध्येयाने पेटलेले असावे लागता आणि ते रिगरसली करणं गरजेचं असतं?
नक्की सर. सर, इथे ध्येयाने पेटलेला व्यक्तीच स्पर्धा परीक्षा पूर्ण करू शकतो. इथे युनिव्हर्सिटीचा टॉपर पण असला तरी आज तो स्पर्धा परीक्षेत टिकत नाही आणि कधीतरी खूप अकॅडमिक्स वाईट असलेला मुलगा या स्पर्धा परीक्षेत अधिकारी बनतो.
हम्म.
याला कारणच एक आहे, जर्नी खूप डिफरंट आहे.
बरोबर.
इथे तिथे आपण इंजिनिअरिंगला तर एका रात्रीत एक सब्जेक्ट क्लिअर करत असतो आणि इथे बघितले तर सिलेबस पण समजणार नाही अशी कंडिशन असते. आणि बरेच लोक म्हणतात की ग्रास्पिंग चांगली, हा विद्यार्थी हुशार आहे.
हम्म.
स्पर्धा परीक्षेत असं काहीच नसतं, जो मेहनती आहे तो इथे टिकतो.
बरोबर. मला सांगा मग आता आपण म्हणतो की जिद्दी असणं, बरेचसे लोक काय होतं की निकाल लागतो, जे यशस्वी झाले त्यांची भाषणं ऐकतात, त्याच्यानंतर अभ्यासाला सुरुवात करतात, आठ पंधरा दिवस अभ्यास करतात आणि परत मूळ पदावर येतात.
हम्म. हो. हम्म. बरोबर.
मग हे जे आपण पेटलेलं असतो, जी जिद्द असते, ही जर चेतवत ठेवायची असेल, ह्याच्यावर कंटिन्युअसली काम करायचं असेल तर मग तुमचं नियोजन काय होतं अभ्यास अभ्यासाचं?
हम्म. हम्म, हम्म. अच्छा सर, खरं मी त्या ॲस्पिरंट विषयी सांगेल जे अशा व्हिडिओज बघून या स्पर्धा परीक्षेत उतरतात किंवा निकालानंतर आपलं काय लाईफ असणार आहे हे थिंक करून किंवा हे स्वप्न बघून स्पर्धा परीक्षेत उतरत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यापेक्षा आपलं मोटिवेशनचं कारण स्वतःचं खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे की आपण या शासकीय सेवेत काय येण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आणि हे मी स्ट्रगल म्हणण्यापेक्षा ना, हे आपण स्वतःसाठीच केलेली मेहनत आहे असं मला वाटतं.
बरोबर.
या गोष्टीने आपण आपल्याच आई वडिलांचं नाव समाजात मोठं करत असतो, आपल्याच नावाची किंमत वाढत असते. त्यामुळे खरं मोटिवेशन हेच पाहिजे की मला माझी किंमत वाढवायची आहे.
हम्म.
अ, स्पर्धा परीक्षेत दुसऱ्याला बघण्यापेक्षा स्वतःचं कारण स्ट्रॉंग असलं पाहिजे. आणि जर स्वतःला मोटिवेट करायचं असेल तर माझी बरीच कारणं होती. मला प्रिपरेशनला पाच वर्ष लागली पूर्ण.
हम्म.
पूर्ण पाच वर्षात खूप लोकांनी जज केलं, खूप लोकांनी संशयाच्या नजरेने बघितलं. मी खूप अपयश बघितले आहेत. म्हणजे अपयश ही यशाची पहिली पायरी असते. मी अशा खूप पायऱ्या चढलेल्या आहेत, तेव्हा यश मला मिळालं.
हम्म. बरं.
इथे एकच गोष्ट आहे की सातत्य असलं पाहिजे तुमच्याकडे आणि ते ठेवण्यामागचं एकच कारण आहे, तुम्हाला ही पोस्ट का मिळवायची आहे याचं कारण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि ज्याच्याकडे क- कारण स्ट्रॉंग आहे ना सर, तो कधीच how to stay motivated असं सर्च करून कधी बघत नाही.
बरोबर आहे. हा.
त्याच्या स्वतः जिद्द असते. तुम्ही सकाळचं रुटीन उठल्यापासून झोपेपर्यंत फॉलो करण्यामागे एक मोटिवेशन ही एकच गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपण टिकून राहू शकतो स्पर्धेत.
हम्म. हम्म. मित्रांनो, मॅडमनी आता दोन फार महत्वाचे मुद्दे सांगितले जे मला आवडले. एक पहिला म्हणजे त्यांनी सांगितले की ते दिवा स्वप्न बघून ते चालणार नाही, म्हणजे की मी अधिकारी झाल्यानंतर पुढचं काय.
पुढचं काय?
आणि दुसरं की तुम्ही अभ्यास करत असताना ते सातत्य फार महत्वाचं आहे. सातत्य जर नसेल तर ते स्पर्धा परीक्षा क्षेत्र सोडा, कोणत्याही क्षेत्रात यश मिळत नसतं. मॅडम, माझा पुढचा प्रश्न हा आहे की चला तुम्ही तयारी करायला सुरुवात केली, पण तुमच्या अभ्यासाचा दिवसाचे प्लॅन काय असायचा?
हो सर.
म्हणजे तुम्ही एकच विषय करत होता, हा एक भाग, की दोन विषय करत होता, आणि घड्याळी किती तास अभ्यास करायचा?
अच्छा. हम्म. हम्म. ओके. अ, सर मी असं होतं की माझा पूर्ण दिवस हा अभ्यासातच इन्व्हेस्टेड असायचा.
हम्म.
माझ्याकडे सोशल मीडिया काहीच नव्हतं प्रिपरेशनमध्ये.
बरं. हम्म.
तर एक अ, माझं दिवसाचं रुटीन फिक्स नसायचं की अभ्यास ह्या टायमाला करायचा. पण दिवसाचं एक टार्गेट रात्री लिहिलेलं असायचं की आज आपण दहा ते बारा तास अभ्यास केलाय का?
हम्म.
म्हणजे दहा ते बारा तास अ- अभ्यासाला बसलो तर आपला आठ तास ॲव्हरेज तरी अभ्यास निघतो आणि त्या आठ तासामुळे आपल्याला पूर्ण सिलेबस पूर्ण करायला मदत होते.
हम्म.
माझं अभ्यासाचं रुटीन, मला र- रात्री अभ्यास करायची सवय होती.
हम्म.
मी अकराला अभ्यासाला बसली तर तो एक स्लॉट चार पाच तासाचा जितका होईल तितका, त्या एक स्लॉटमध्ये मी मोस्टली रिव्हिजन करायचे की जे टॉपिक दिवसभर वाचले आहेत त्याचं एक रिव्हिजन करायचं.
हम्म.
अ, सकाळी उठल्यावरती मी नेहमी दुपारूनच लायब्ररीत जायचे अकरा नंतर, कारण माझा रात्री अभ्यास झालेला असायचा मोस्ट ऑफ.
झालेलं.
अकरा वाजता अभ्यासाची सुरुवात केल्यानंतर मी असे टॉपिक घ्यायचे जे नवीन आहेत, जे समजायला डिफिकल्ट आहेत. मग ते फ्रेशमध्ये तो एक तीन तासाचा स्लॉट माझा असायचा.
हम्म. बरं.
अ, एक दुपारचा ब्रेक घेऊन एक दीड तासाचा मी पुन्हा तीन चार तासचा एका अभ्यासाचा स्लॉट घ्यायची आणि त्याच्यामध्ये मी जितकी प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत किंवा जे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मला वाटत आहेत ते त्या पिरियडमध्ये सॉल्व्ह करायची आणि दिवसाला एक टेस्ट देण्याचा प्रयत्न करायची.
ओके.
फुल लेंथ नाही, पण लायब्ररीत जो माझा शेवटचा दिवस असेल लायब्ररीत अभ्यास करताना, तेव्हा माझी एक तासाची कुठली तरी टेस्ट फिक्स असायची.
हम्म. हम्म.
मग त्याचं अनालिसिस करूनच माझा दिवसाचा अभ्यास संपायचा.
तुम्ही बोलताना आता पीवायक्यूचा उल्लेख केला.
Yes sir.
आपल्या अभ्यासामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं महत्व किती आहे?
प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं महत्व खूप आहे आणि ते याच्यासाठी कारण ही एक्झाम कुठली एक्झाम घेतली स्पर्धा परीक्षेची अनप्रेडिक्टेबल असते. आपण प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चनचा अभ्यास करून आपला एक्झाम कसा असेल हे थोडंफार प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि तीस चाळीस टक्के तरी क्वेश्चन आहे जे ॲज it is repeat होतात, त्याच्या आपल्याला मार्क्स आपले बूस्ट करण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे जितके क्वेश्चन असतील मागचे त्या एक्झाम रिलेटेड, जितकी प्रिव्हियस इयर एक्झाम झालेले आहेत ते क्वेश्चन खूप सिरियसली सॉल्व्ह करणं खूप गरजेचं असतं.
पण मॅडम, एक गोष्ट प्रिव्हियस इयर क्वेश्चन बद्दल दिसते की लोक काय करतायत, त्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या खाली जे विश्लेषण दिले त्याच विश्लेषणाला अभ्यास म्हणून पाहतात, ते बुककडे दुर्लक्ष करतात.
हम्म. हम्म. हम्म, नाही, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असू दे किंवा एमसीक्यू असू दे, याची अभ्यास करण्याची एक पद्धत आहे. जर इलेक्ट्रिकल वे मध्ये सांगायचं झालं की परीक्षेला एखादा प्रश्न आलेला आहे की करंटचं युनिट काय आहे, तर एखादा विद्यार्थी ते युनिट अँपियर म्हणून रटत असतो.
तीच पद्धत मग बर बर
पण खरा अभ्यास करण्याची पद्धत अशी आहे की तो प्रश्न वाचल्यानंतर आतापर्यंत किती असे पॅरामीटर्स आहेत इलेक्ट्रिकलमध्ये आणि त्यांचे युनिट्स काय आहे, हा त्या एका क्वेश्चनवरनं अभ्यासाची पद्धत असू शकते असं मला वाटतं. आणि मी तसंच फॉलो केलेलं आहे की कुठला इन्स्ट्रुमेंट आहे, याचा यूज कुठे केला जातं, मग टोटल इलेक्ट्रिकलमध्ये किती इन्स्ट्रुमेंट आहेत आणि त्यांचे फंक्शन्स काय आहेत किंवा त्यांचे ऍप्लिकेशन्स काय आहे, हा अभ्यास करणं हा प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा करेक्ट वे आहे अभ्यास करण्याचा असं मला वाटतं.
ओके. अजून एक की आता तुम्ही हे अभ्यासाची पद्धत सांगितली, म्हणजे तुम्ही रात्री एक स्लॉट दिवस अकरा नंतरचा, पण हे सगळं करत असताना तुम्ही पीवायक्यू उल्लेख केला, रिव्हिजन कधी करायचा आणि ती कशा पद्धतीची असायची?
हो सर. हम्म. हम्म. ओके. मी जसं सांगितलं, मी रात्री रिव्हिजन करायचे.
हम्म.
सहसा रिव्हिजन माझी अशी अशी असायची की दिवसभर जे वाचलेलं आहे ते एकदा रीड करून नंतर हायलायटरने इम्पॉर्टंट गोष्टी मार्क करायच्या आणि रिव्हिजनच्या पिरियडमध्येच त्या त्या नोट्स ज्या आहेत त्या शॉर्ट नोट्स म्हणून यूज करायच्या.
हम्म.
आणि ज्यावेळेस मी सेकंड टाइम रिव्हिजन करेल त्यावेळेस मी फक्त शॉर्ट नोट्सच फॉलो करायचे आणि त्याच वाचत असायचे त्या पिरियडमध्ये.
हम्म. बर. तुम्ही मॅडम इलेक्ट्रिकल तुमचं झालेलं आहे.
हो सर.
माझा प्रश्न हा आहे, विशेषतः टेक्निकलची तयारी करणारी जी लोक आहेत, इलेक्ट्रिकलचे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या होतात त्या रिलेटेड ज्या आहेत त्यामध्ये काय स्कोप आहे?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. इलेक्ट्रिकलच्या मी जर सांगायचं झालं तर याच्या एक्झाम फिक्स नसतात की वर्षाला त्या एक्झाम येतीलच, पण दर दोन तीन वर्षांनी तरी आपण एमएससीबीच्या एक्झाम बघतो.
बर.
त्याच्या ज्या तीन कंपनीज आहेत, जेनको, डिस्कॉम आणि ट्रान्सको, या तिघांमध्ये नंबर ऑफ वॅकन्सीज येत असतात.
हम्म. हम्म.
परत पीडब्ल्यूडी ची एक्झाम असते.
हम्म.
इम्पॉर्टंट सांगायचं झालं तर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस याचंही नोटिफिकेशन येत असतं. त्याच्यामुळे अभ्यास करायला खूप साऱ्या एक्झाम असतात स्टेट गव्हर्नमेंटच्या इलेक्ट्रिकलच्या. सिलेबस खूप कॉमन आहे टेक्निकलचा, सगळ्या एक्झामला टेक्निकलचा सिलेबस तर एकच आहे.
हम्म.
नॉन टेक्निकल थोडा व्हॅरी होत असतो.
हम्म.
त्यामुळे बऱ्याच स्पर्धा परीक्षा असतात. जर आपण असं म्हणतो की इंजिनियरला आज जॉब नाहीये, पण शासकीय सेवेत पण तेवढे जॉब अवेलेबल आहे, पण आपण प्रयत्नशील असलं पाहिजे.
हम्म. ओके.
आता मॅडम, हे इलेक्ट्रिकल बद्दलच बोलत असताना मला एक सांगा की मॅक्झिमम वेटेज असणारे सब्जेक्ट त्यातले कोणते आहेत?
सर, मॅक्झिमम वेटेज असतं पॉवर सिस्टीमला, इलेक्ट्रिकल मशीन्सला, मेजरमेंट्स आणि अॅनालॉग इलेक्ट्रॉनिक्स.
हम्म. हम्म.
म्हणजे नंबर ऑफ क्वेश्चन इथनं फॉर्म होत असतात. म्हणजे बऱ्याच वेळा असंही होतं, जर पन्नास मार्क टेक्निकलचा पेपर आहे तर त्याच्यापैकी वीस पंचवीस क्वेश्चन हे पॉवर सिस्टीम मशीनमध्येच येतात.
हम्म. ओके. बरं.
पण जर सिलेक्शन हवं असेल तर सगळे सब्जेक्ट तितकेच इम्पॉर्टन्स घेऊन केले पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
पण हे सब्जेक्ट स्कोरिंग आहे, सगळेच विद्यार्थी पॉवर सिस्टीम मशीनचा अभ्यास करतच असतात.
ओके.
पण तुम्हाला स्पर्धेत टिकायचं असेल, त्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव हवं हवं असेल तर सगळेच सब्जेक्ट कव्हर केले पाहिजे.
हम्म. हम्म. बरं. आता तुम्ही हे टेक्निकलचं वेटेज सांगितलं, अर्थात तुमच्या बोलण्यावरून कळतंय तुमचा अभ्यास पण त्याचा तगडाच असणार आहे.
हम्म. हम्म.
टेक्निकलच्या मुलांचा जो मेजर प्रॉब्लेम होतो नॉन टेक्निकलच्या अभ्यासामध्ये, त्याचा अभ्यास तुम्ही कसा केला?
हम्म. हो हो ओके. म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसचा जो पेपर पॅटर्नच चेंज झालेला आहे की ते UPSC ला फॉलो करतायत की फर्स्ट पेपर जो आहे तुम्हाला राज्यसेवेच्या स्टुडंट सोबत कॉम्पीट करावं लागणार आहे.
हम्म. हम्म. ओके. बरोबर.
जे तिथे आपल्याला असा अभ्यास करायची सवय असते टेक्निकलच्या स्टुडंटला की इलेक्ट्रिकल मशीन्स आहे तर याचे ऍप्लिकेशन्स काय असणार किंवा एखादा इन्स्ट्रुमेंटचे ऍप्लिकेशन काय असणार, वर्किंग प्रिन्सिपल ऑफ मोटर, असे क्वेश्चन टॅकल करण्याची सवय असते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि परीक्षेला तिथे असा प्रश्न येतो की सचिन क्रिकेट खेळतो याचा काळ ओळखा.
हम्म.
नक्कीच सर, दुसरा प्रश्न इझी आहे, पण ते जड जातं, ती बुद्धीला सवय राहत नाही तसा अभ्यास करण्याची.
हम्म. बरोबर.
पण आता तो रूल आहे आणि आपल्याला जर एम एसचा अभ्यास करावाच लागणार आहे तर नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग करणं गरजेचंच आहे. त्यावेळेस ज्यावेळेस मी एम एसचा एक अटेम्प्ट दिला सर, म्हणजे असं होतं की सिव्हिलला पन्नास मार्क्सचा कट ऑफ लागलेला होता, मला सेव्हन्टी मार्क्स होते, इतकी माझी मेहनत होती टेक्निकल बॅकग्राऊंड असताना पण, पण जागा कमी असल्यामुळे माझं सिलेक्शन झालं नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हां. हां. ओके.
तर मी त्याचा अभ्यास असा केला, मी काही बुक परचेस केलेले होते, त्याच्यामुळे एवढं ते मराठी असतं, वाचायला सोपं जातं, पण ते लक्षात ठेवणं कठीण जातं.
हम्म. हम्म.
त्याला नंबर ऑफ रिव्हिजन करणं ही एकच पद्धत असू शकते किंवा आपण ट्रिक्सनुसार त्या गोष्टी पाठ करणं. म्हणजे मी बऱ्याच वेळा असं करायची की एक पुस्तक ऍटलिस्ट टार्गेट ठेवायचं, ते तीन वेळा वाचून झालं पाहिजे.
हम्म.
फर्स्ट रीड, सेकंड रीडमध्ये शॉर्ट नोट्स मेकिंग आणि थर्ड रीडमध्ये परत एकदा पूर्ण रीड करायचं.
ओके.
मग याच्यामधून बुक सगळेच कव्हर होता, कुठला पण सब्जेक्ट असला तरी.
मॅडम, माझा एक जनरली अनुभव आहे, मी शिकवत असल्यामुळं नॉन टेक्निकल जे आहे, जसं आपण गट ब पाहतो, गट क पाहतो किंवा राज्यसेवेची प्रिपरेशन, गट ब मध्ये P S I, S T I, S O, गट क मध्ये टॅक्स असिस्टंट आणि इतर पद, याच्यामध्ये नॉन टेक्निकलच्या अभ्यासामध्ये मुलींचा जो रेशो आहे प्रिपरेशनचा आणि सिलेक्शनचा हा खूप चांगला आहे.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. सिलेक्शन. ओके.
पण तेच जर विचार आपण टेक्निकल बद्दल केला तर त्या मुली तेवढ्या दिसत नाहीत आणि सिलेक्शन आहेत, मी नाही अशातला भाग म्हणत नाही, पण का बरं मुली टेक्निकलकडे जास्त ओढा दिसत नाही?
हम्म, हम्म. हम्म.
तर की असं आहे की नॉन टेक्निकलचा अभ्यास ईझी आहे करायला, असं कदाचित मुली विचार करतात की मराठी आहे वाचलं जाईल.
हम्म. करेक्ट. हम्म, हम्म.
पण असं नाहीये, मु- मुलींनी स्पर्धेत उतरणं खूप गरजेचं आहे, की जरी कट ऑफ कमी लागतो म्हणून अभ्यास कमी करायचा किंवा तिकडे कट ऑफ कमी लागतो म्हणून अभ्यास करू, तर ते खूप चुकीचं आहे.
बरोबर. हम्म.
मला असं वाटतं की परीक्षा आहे म्हणजे मला नाही वाटत सर असं आहे की जन याच्यानुसार केलं जातं. बऱ्याच मुली आहेत टेक्निकलच्या स्पर्धेमध्ये पण, पण सहसा मुली ते प्रिफर करतात कारण तिकडे मराठीचा अभ्यास जास्त आहे, टेक्निकल थोडं टफ आहे म्हणून तिकडे शिफ्ट होतात.
हम्म. हम्म.
पण हे चुकीचं आहे. मुलींना स्पर्धेत यायचं असेल फक्त आरक्षणासाठीच नाही तर मुलींनी अभ्यास करायला पाहिजे आणि प्रत्येक स्पर्धेत स्वतःला प्रूफ केलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरं. मॅडम, तुम्ही मगाशी बोलताना वारंवार एक उल्लेख आला की मी सोशल मीडियापासून लांब राहिले.
हं. हो.
आता ज्यावेळेस आम्ही अभ्यासिकेत पाहतो त्यावेळेस अनेक प्लॅटफॉर्म आहेत सोशल मीडियाचे, ते विद्यार्थी वापरत असतात आणि इन्स्टावर तर ते एकदा स्क्रोल करायला लागलं की तर ती एक ती एक हेच होऊन जातं, त्यातून बाहेर पडता येत नाही.
हं. कंटिन्यू. हं.
ह्याच्यातून कसं बाहेर पडावं?
जर तुम्हाला खरंच शासकीय सेवेत यायचं आहे ना, तर Instagram किंवा अशा गोष्टीपासून स्वतःला दूर ठेवण्यापेक्षा ना, त्या गोष्टींमध्ये इंटरेस्टच नाही पाहिजे.
हम्म.
तुमचा इंटरेस्टच स्टडी मटेरियलकडेच असला पाहिजे जास्त. मी दोन हजार वीस ला अभ्यास चालू केला सर अभ्यासाचा, तेव्हापासून माझ्याकडे व्हॉट्सअप पण नव्हतं.
हम्म. हम्म.
Instagram खूप द- दूरची गोष्ट आहे. मी YouTube सुद्धा डिसेबल करून ठेवायची.
बर.
म्हणजे तिथे सुद्धा डिस्टर्ब होऊ शकतं आपल्या स्वतःवर तिथे कंट्रोल असला पाहिजे. मी एक ठरवलं होतं की ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशीच मी व्हॉट्सअप इन्स्टॉल करेल आणि पंधरा जानेवारीला रिझल्ट लागला.
हम्म.
मी सोळा जानेवारीला सगळे ॲप डाउनलोड केले आणि तिथे माझ्या रिझल्टची पीडीएफ अपलोड केलेली होती.
हम्म. Okay, very good. Madam, इलेक्ट्रिकलचा अभ्यास आता तो प्रश्न झालेला आहे, पण तरी काही विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असतो की तो शून्यापासून कसा पोस्ट पर्यंत घेऊन जावा?
Okay sir. ओके. अ, बरेच स्टुडंट सर असं करतात की मशीन्सचा पार्ट जास्त क्वेश्चन येतात म्हणून डिरेक्टली जे इंडक्शन मशीन वगैरे आहे असा अभ्यास करायला ते लागतात.
हम्म, हम्म, हम्म,
पण हे चुकीचं आहे. जोपर्यंत तुमचं बेसिक कंप्लीट नसतं तोपर्यंत पुढचा अभ्यास करण्यात अर्थ नसतो. जर तुम्हाला मशीन्सचा अभ्यास करायचा आहे तर तुम्हाला मॅग्नेटिक सर्किट्स कम्प्लिटली माहीत पाहिजे.
हम्म,
जर तुम्हाला कंट्रोल सिस्टीमचा अभ्यास करायचा आहे तर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्सचा अगोदरच सगळं नॉलेज पाहिजे. त्यामुळे असं जे बेसिकपासून सब्जेक्ट आहे ते करतच डायरेक्ट मोठ्या सब्जेक्टकडे गेलं पाहिजे वाचन करायला, असं मला वाटतं.
हम्म, हम्म. मॅडम, तुम्ही मगाशी बोलताना उल्लेख केला की तुमच्या घरात एक ती प्रशासकीय
हं.
किंवा प्रशासनात असणारी लोक खूप आहेत, म्हणजे तुमचे आजी आजोबा, आई वडील, तुमची बहीण आणि तुमचा भाऊ सुद्धा.
हं, हं.
पण तुमचं म्हणून स्वतःच कोणतं कोण इन्स्पिरेशन आहे की ज्याच्यामुळं किंवा ज्यांच्यामुळं तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली?
हं. अ, माझी आईच होती सर इन्स्पिरेशन अभ्यास करण्यासाठी, कारण मी तिचं कष्ट खूप जवळून पाहिलेलं होतं.
हम्म. हा. बर.
म्हणजे बऱ्याच वेळा स्पर्धा परीक्षेत असं वाटायचं की अभ्यास सोडून देऊ, पण तिचे स्ट्रगल बघितले की असं वाटायचं की नाही सोडू शकत आज.
हम्म. हा.
तिला बघितलं की माझा अभ्यास व्हायचा नेहमी.
बर.
म्हणून मला असं कधीच मोटिवेशनसाठी कारण शोधायची गरज नाही पडली.
हा.
तिचे स्ट्रगल होते, तिचा जो आत्मविश्वास होता की माझी मुलगी ही परीक्षा क्रॅक करेल, त्यामुळे मी नेहमी स्पर्धेत टिकून राहिली.
करेक्ट.
मी बाहेर येण्याचा विचार नाही केला.
ओके.
अ, मॅडम, आता आपण बऱ्याच प्रश्नांची चर्चा केली.
हो सर.
आता आपण जरा विद्यार्थ्यांच्या अंगाने मला काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत.
हं,
तुम्ही म्हणालात की तुम्ही दोन हजार वीस मध्ये अभ्यासाला सुरुवात केली, मध्ये दोन लॉकडाऊन येऊन गेले, त्याच्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा निकाल लागला, बरोबर?
हो. हं. हं.
ह्या पाच वर्षाच्या अभ्यासामध्ये अ, कोणते अप्स डाऊन आले किंवा बऱ्याच वेळा आपण मानसिकरित्या असे खचलेलं असतं, तर मग अशा वेळेस तुम्ही स्वतःला कसं सावरलं आणि अभ्यास पुढे चालू ठेवला?
हं. ओके सर. हो, होतं. सर, मी दोन वेळा U P S C प्रिलिम्सचा अटेम्प्ट दिलेला होता.
हम्म.
ती परीक्षा माझी क्रॅक करू शकले नाही मी.
हम्म.
मग त्यावेळेस मी असं ठरवलं की स्पर्धेत टिकून राहायचंय. प्लॅन बी माझ्याकडे नव्हताच कधी प्रायव्हेट जॉबचा.
हम्म.
त्यामुळे स्टेट गव्हर्नमेंटच्या मी सगळ्याच परीक्षांचा अभ्यास केलेला होता.
हम्म.
आणि इथे असं होतं की लगेच सिलेक्शन होत नसतं. मी जे स्टार्टिंगला सांगितले, अकॅडमिक्सपेक्षा ही जर्नी खूप जास्त डिफरंट आहे.
हम्म.
पण माझे सगळेच पेपर जितकेही राहिले ते सगळे वन डिजिट डिफरन्सने राहिलेले होते.
हम्म.
त्यामुळे इथं टिकून राहिलंय कारण एक पण असायचं की मी प्रत्येक पेपर दिल्यानंतर थोडी इम्प्रुव्हमेंट माझ्यामध्ये असायची. लास्ट पेपरपेक्षा ह्यावेळेस थोडे जास्त मार्क्स असायचे.
हम्म.
त्यामुळे मी पुन्हा नव्याने अभ्यासाला लागायची. म्हणजे प्रत्येक वेळा मी असा विचार करायची की एज डिफरंट असू दे किंवा पॉईंट डिफरन्स असू दे, तू नापास झाली एक्सेप्ट कर आणि पुन्हा अभ्यासाला लाग.
हम्म.
आणि त्यावेळेस मी स्वतःला मोटिवेट करत असायची. आणि पाच वर्ष जर लागले सर, मी आता प्रिपरेशन सोडलं असतं तर कदाचित तुम्ही मला इथे इन्व्हाइट केलेलं नसतं.
हम्म. अगदी
म्हणजे एक असं असतं की nobody is interested to listen your story till a date you succeed.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळे तुमचे ते तीन वर्ष मागचे कोणीच बघत नाही. म्हणजे ज्या पाच वर्षात लोक संशयाने बघत होते, आज त्या सगळ्या नजरा आदराने बघतायत. त्यामुळे मी जितक्या वेळा फेल्युअर पासून उठले ते माझ्यासाठीच भलं होतं असं वाटतं.
बरं. आता तुम्ही मला एक सांगा की जे नवीन विद्यार्थी येत आहेत, नवीन ऍस्पिरंट आहेत, मग ती मुलं असतील किंवा विशेषतः मुली असतील, यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हं. हं, हं. मी सुरुवात अशी करेल की जे विद्यार्थी आता इंजिनिअरिंगमध्ये आहेत, सेकंड थर्ड इयरला आहेत, खरं तर ही योग्य वेळ आहे अभ्यास चालू करण्याची.
हम्म.
कारण स्पर्धा परीक्षा ही एका वर्षात पास होणारी गोष्ट नाहीये. जे लोक बोलतात की माझं फर्स्ट फर्स्ट पेपरमध्येच माझं सिलेक्शन झालं, त्याच्या मागचे काहीतरी एक दीड वर्ष तरी त्यांनी इन्व्हेस्ट केलेला असतो.
हम्म. बरोबर.
ॲटलिस्ट त्यांनी त्या रिलेटेड काहीतरी नोट्स तरी वाचलेले असतात. इथे सेकंड थर्ड इयरलाच अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि इथे येताना ना आपण स्वतःला खूप स्ट्रॉंग समजत असतो की मी हुशार आहे, मी करून घेईल. पण ज्यावेळेस प्रिपरेशनमध्ये फेल्युअर येतं, एक तरी वेळ अशी येते की आपल्याला ही वेळ शून्य फील करून देत असते की आपल्याला काहीच होणार नाही, ती कमतरतेची भावना येत असते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे इथे येताना या गोष्टींचा विचार करूनच यायचा की मला दोन तीन वर्ष लागणार आहे, माझ्यात पेशन्सची मला गरज पडणार आहे.
हम्म.
जर या स्पर्धा परीक्षेचं सांगायला झालं झालं तर बरेच पेपर एक्झाम असे आहेत की तिथे केसेस चालू असतात, पेपर पोस्टपोन्ड होत असतो.
हम्म. हम्म.
महाडिस्कॉमचा फॉर्म सर वर्षभर नोटिफिकेशनच येत होतं की आता फॉर्म भरायचे.
हा.
अशा गोष्टी होतात. तिथे मेंटली स्टेबल राहणं गरजेचं असतं.
हम्म.
या जर्नीचा विचार करूनच स्पर्धेत यायचं असतं. आणि इथे दोन तीन वर्ष लागतात. फॅमिलीला त्या फॅमिलीला पण त्या गोष्टीची आयडिया दिलेलीच बेटर असतं.
हम्म.
इथे फर्स्ट अटेम्प्टमध्ये झालं नाही म्हणून प्रिपरेशन सोडू हा विचार.
मॅडम, आपण अभ्यास पद्धतीबद्दल बोलतोयच, परंतु अजून एक त्याला जोडून प्रश्न आहे. अभ्यास करताना एकूण स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे? मग ते सरळ सेवेचा पेपर असू देत किंवा एम एस चा, म्हणजे प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू, याची एकूण सर्वंकष काय स्ट्रॅटेजी?
सर, परीक्षा कुठली पण असू दे, मला असं वाटतं की तिथे क्वालिटी स्टडी खूप करणं गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे प्रोडक्टिव्ह अभ्यास आपला झाला पाहिजे. आपण दहा बारा तास डेस्कवर नक्कीच असतो अभ्यास करत असताना, पण त्याच्यापैकी प्रोडक्टिव्ह स्टडी किती आपण करतोय ही इम्पॉर्टंट आहे. आणि एक्झाम कुठली असू दे, मी काही स्टेप्स सांगते. कदाचित कुठलाही पास झालेला विद्यार्थी, मला वाटत नाही की याच्या पलीकडे त्यांनी कुठली गोष्ट केली असणार आहे. त्याचा अभ्यास करत असताना त्याचा त्या पर्टिक्युलर एक्झामचा एक्झाम बघून त्याचा थिअरी न्यूमरिकल पार्ट कव्हर करायचा. सेकंड थिंग अशी की त्याचं नंबर ऑफ टाइम ते रीड करून त्याच्या शॉर्ट नोट्स बनवायच्या. मोस्ट इम्पॉर्टंट की नंबर ऑफ टाइम त्या लिहिलेल्या गोष्टींची रिव्हिजन करायची. फोर्थ, खूप सारे एमसीक्यू जितके अवेलेबल आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन जितके आहेत ते सॉल्व्ह करायचे. अँड लास्ट वन की आपण सगळ्या मॉक टेस्ट दिल्या पाहिजे आणि त्याचा अनालिसिस केला पाहिजे. मॉक टेस्ट याच्यासाठी गरजेचं असतं की आपल्याला असं वाटतं की क्वेश्चन्स आहेत, फक्त एकदा वाचून घेऊ आणि ते एक्झामला आले तर फायदा होईल. पण मॉक टेस्टचा खरा अर्थ असा नसतो. तिथे आपल्याला एक्झाम मध्ये होणाऱ्या गोष्टी किंवा सिली मिस्टेक कुठल्या होत आहेत, कदाचित येत असलेल्या प्रश्नाचं उत्तर आपण चुकवून येतो. कारण एमएससीबीचा एक्झाम बघितलं तर पाच ऑप्शन असतात, त्याच्यामुळे तिथे सिली मिस्टेक होण्याचे किंवा ऑप्शन्स मध्ये कन्फ्युजन होण्याचे चान्सेस खूप असतात.
हम्म.
आणि पेपर येत असताना आपण सॉल्व्ह करत नाही, कारण ते टाइम मॅनेजमेंट जमत नसतं. त्यामुळे मॉक टेस्ट देऊन त्याचा नीट अनालिसिस करणं खूप गरजेचं असतं. आणि याच्या पलीकडे एकही टॉपर कुठलीच गोष्ट करत नाही. ज्याचे माझे खूप वेळा सिलेक्शन राहिले, याच्यातली कुठली तरी गोष्ट असायची जी मी स्किप केलेली आहे, त्याच्यामुळेच ते फेल्युअर येत होतं. आणि याच्यातली कुठली गोष्ट सोडायची पण नसते. या सगळ्याच गोष्टी फॉलो केल्या पाहिजे प्रिपरेशन करताना.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल मॅडम फार विस्तारानं ह्या सगळ्या गोष्टी सांगतायत की अभ्यास कसा करावा आणि काय अडचणी येतात त्याबद्दल. अं, मॅडम, मला आता शेवटाकडे यायचंय की ज्या दिवशी तुमचा निकाल लागला त्यावेळेस तुमच्या घरच्यांची, आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
हम्म. हम्म. सर, असं होतं की निकाला अगोदर त्यांना या गोष्टीची नक्कीच खात्री होती की ह्यावेळेस ही पास होणार आहे, कारण त्यांनी माझं स्ट्रगल खूप जास्त जवळून पाहिलेलं होतं.
बरं.
आणि असं होतं की आपलं स्ट्रगल ना एका पर्टिक्युलर पॉइंटला जातो की याच्यानंतर आपण कष्ट नाही करू शकत. आणि ते कष्ट माझ्या घरच्यांनी पाहिलेले होते, म्हणजे त्यांना पूर्ण शाश्वती होती की हिचा हा पेपर निघणार आहे.
हम्म. हम्म.
माझ्यापेक्षा जास्त त्यांना गॅरंटी होती माझ्यावरती. आणि रिझल्ट निघाल्यानंतर ना सर, म्हणजे ती एक पोस्ट मिळाल्याच्या आनंदापेक्षा ते जॉब लागण्याचं सुख खूप जास्त होतं, कारण पाच वर्षाचं कष्ट मी केलेलं होतं.
हम्म.
म्हणजे माझ्यासाठी तरी नोकरीला लागण्याचीच खुशी जास्त होती. बाकी सेलिब्रेशन फक्त घरचेच करत होते, कारण मुली आजकाल पापाच्या परीच असतात. माझ्या वडिलांना पापाच, मी त्यांचे अधिकारी असं म्हणण्याचा अधिकार आहे आज.
मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही की कशा पद्धतीने मेहनत केल्यानंतर आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवल्यानंतर आपल्या चुकांमधून शिकून पुन्हा नव्यानं तयारी करणं याचं उत्तम उदाहरण अं, नेहा मॅडम आहेत. त्यांच्या अभ्यासाचा, त्यांच्या विचाराचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. इन्स्पायरचा हाच उद्देश असतो, महाराष्ट्रातल्या तळागाळातील मुलामुलींना तुमच्यापर्यंत घेऊन येणं आणि त्यांचा संघर्ष, त्यांचा अभ्यास आणि त्यांचं यश तुमच्यापर्यंत दाखवण्यासाठी. मी मॅडमचा आभार व्यक्त करतो की त्यांनी इन्स्पायरला वेळ दिला आणि तुमच्या भावी आयुष्याला तुम्हाला शुभेच्छा.
Thank you sir, thank you, thank you sir, thank you.
धन्यवाद.